नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. आता मित्रांनो, आता आजींचा वाढदिवस असतो आणि त्याचमुळे त्यांची पूजा जे असतं ते सगळं चाललेलं असतं. आता आजी सासूच्या साडीची घडी घालायला नीट जमत नसते काव्याला. तेव्हा काव्या पार्थला म्हणते, मला जरा या साडीची घडी घालायला मदत कराल का प्लीज, कारण आजींची साडी आहे ना तर मला खूप मोठी होत आहे, त्यामुळे सध्या जरा मला पदर करायला मदत करता का? तेव्हा पार्थ म्हणतो की अहो काव्या, सध्याच काय, मी तर तुमची कायमच मदत करायला तयार आहे. मी फक्त साडीचीच नाही तर आपल्या नात्याची सुद्धा व्यवस्थित घडी घालू शकतो. असे म्हणून पार्थ त्या साडीचा एक पदर घेण्यासाठी हात पुढे करतो. हे पाहून काव्याला मात्र असं वाटतं की पार्थने माझा हात हातात घेण्यासाठी हात पुढे केलाय. त्यामुळे काव्या पटकन तिचा हात अगदी प्रेमाने पार्थच्या हातावर ठेवते आणि म्हणते, पार्थ म्हणतो की अहो काव्या, तुमचा हात माझ्या हातामध्ये कसा कायमचा राहिलेला आवडेलच मला, पण मला या साडीची घडी घालण्यासाठी मी हात माझा पुढे केलाय. त्या आता तुम्ही लवकर या साडीची एक कडा माझ्या हातात द्या, म्हणजे मी सुद्धा तुम्हाला या साडीची घडी घालू लागतो. त्यानंतर काव्या साडीचा एक पदर पार्थच्या हातात देते आणि एकीकडून पार्थ दुसरीकडून काव्या साडीची घडी घालत जवळ यायला लागतात आणि फायनली ते दोघे एकमेकांच्या खूप जवळ येतात.